नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन आलोय जिथे स्वराज्याचा इतिहास रक्ताने लिहिला गेला आणि शत्रूचा माज धुळीस मिळवला गेला. आपण आलो आहोत किल्ले प्रतापगड. सह्याद्रीच्या कुशीत आणि जावळीच्या घनदाट अरण्यात वसलेला हा तोच गड आहे, जिथे 10 नोव्हेंबर 1659 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी बलाढ्य अफजलखानाचा वध केला होता. बघा, हा समोर दिसतोय गडाचा तो महादरवाजा. आजही हा दरवाजा तसाच अभेद्य उभा आहे. आत शिरल्यावर सगळ्यात आधी दर्शन होतं ते आई भवानी मातेचं. महाराजांनी स्वतः हे मंदिर बांधलं होतं आणि आजही इथली मूर्ती पाहून मन प्रसन्न होतं. आता आपण जाऊया गडाच्या सर्वोच्च टोकावर, म्हणजेच बालेकिल्ल्यावर. इथेच शिवरायांचा तो भव्य अश्वारूढ पुतळा आहे, जो पाहून प्रत्येक मराठी माणसाची छाती अभिमानाने फुलते. इथून आजूबाजूचा परिसर बघितला की समजतं की महाराजांनी या जावळीच्या खोऱ्याची निवड का केली होती. शत्रूला इथे पाऊल ठेवणं सुद्धा अशक्य होतं. गडाच्या पायथ्याला ती जागा आहे जिथे खानाचा कोथळा बाहेर काढला होता. हा किल्ला केवळ दगडधोंड्यांचा डोंगर नाही, तर हे आपल्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. वेळ काढून एकदा तरी या पवित्र भूमीला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.